एक छोटीशी गोळी तुमच्या बाळाचं मोठं भविष्य सुरक्षित करू शकते, ती म्हणजे फोलिक ॲसिडची गोळी, आईच्या पोटात वाढणाऱ्या जीवाचं पहिलं सुरक्षा कवच. आज आपण जाणून घेणार आहे Folic Acid आणि त्याचं प्रेग्नन्सीतलं महत्त्व. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आज आपण जाणून घेऊया Folic Acid म्हणजे काय, ते कसं दिलं जातं आणि त्याच्या कमतरतेमुळे प्रेग्नन्सीवर काय दुष्परिणाम होऊ शकतात. नमस्कार, मी DrPrachiKoranne, मागील वीस वर्षापासून स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर Folic Acid म्हणजे काय? आपल्याला माहितीच आहे की बी ग्रुपमध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन येतात, त्याच्यातलं बी नाईन फोलेट म्हणजेच Folic Acid हे पाण्यात विरघळणारं एक व्हिटॅमिन आहे आणि हे बाळाच्या पेशींच्या डेव्हलपमेंटसाठी, त्याच्या डी एन एच्या डेव्हलपमेंटसाठी आणि ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड म्हणजेच मेंदू आणि मज्जारज्जूच्या डेव्हलपमेंटसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्या कमतरतेमुळे काय दुष्परिणाम होऊ शकतात? तर जसं ते मेंदू आणि स्पायनल कॉर्ड याच्या डेव्हलपमेंटसाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या कमतरतेमुळे या अवयवांमध्ये डिफेक्ट्स तयार होतात. स्पायनल कॉर्डचे वेगवेगळे तंतू जे आहेत ते एका बॅगच्या स्वरूपात बाहेर येतात, त्याला म्हणतात मेनिंगोमायलोसील. तसंच बाळाचा मेंदूच्या डेव्हलपमेंटवर सुद्धा परिणाम होऊ शकतो, त्याला अनेनकेफॅली म्हटलं जाते आणि हे बाळ जगण्यासाठी पुढे सक्षम नसते. आता प्रेग्नन्सीमध्ये याच्या कमतरतेमुळे कमीत कमी हजारामध्ये चार ते पाच प्रेग्नन्सी या अफेक्ट होऊ शकतात, इतकं याचं प्रेग्नन्सीमधलं महत्त्व आहे. तर याच्या कमतरतेमुळे अकाली प्रसूतीचा धोका होऊ शकतो, कमी वजनाचं बाळ जन्माला येऊ शकते. तसंच जसं बाळाला ह्याचं महत्त्व आहे तसंच आईलाही याचं महत्त्व आहे. आईला थकवा येऊ शकतो, रक्ताल्पताच म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमिया तिला होऊ शकतात. तर गर्भधारणेमध्ये Folic Acid का आवश्यक आहे? तर आपण हे जाणून घेतलं की त्याच्या कमतरतेमुळे काय दुष्परिणाम होतात. त्याच्यामुळे Neural Tube Defects टाळण्यासाठी, बाळाचा विकास योग्य पद्धतीने होण्यासाठी, ॲनिमिया कमी होण्यासाठी आणि पहिले तीन महिने म्हणजे पहिला त्रैमासिक सुरक्षित बनवण्यासाठी फोलिक ॲसिडचं खूप महत्त्व आहे. तर हे Folic Acid किती प्रमाणात आणि केव्हा सुरू केलं पाहिजे? बऱ्याच वेळा असं होते की जेव्हाच त्या स्त्रीला समजते की गर्भधारणा झालेली आहे तेव्हा ती कन्सल्टेशनसाठी जाते आणि मग तिला फोलिक ॲसिडची गोळी ही चालू केली जाते, परंतु तोपर्यंत खूप उशीर झालेला असू शकतो. मेंदू आणि स्पायनल कॉर्ड याची पुष्कळशी डेव्हलपमेंट झालेली असू शकते आणि त्याच्यामुळेच गर्भधारणा होण्यापूर्वी एक महिना आधीच फोलिक ॲसिडची गोळी ही सुरू केली पाहिजे.
Folic acid हे रोज चारशे मायक्रोग्रॅम म्हणजेच पॉईंट फोर मिलीग्रॅम घेतलं पाहिजे. मात्र काही केसेसमध्ये जास्त डोस दिला जातो, जसं की आधीच्या प्रेग्नन्सीमध्ये न्यूरल ट्यूब डिफेक्ट असेल तर, आईला डायबिटीस असेल तर, किंवा आईला एपिलेप्सी म्हणजेच मिरगीची काही औषधं चालू असतील तर Folic Acid हे जास्त प्रमाणात दिलं जाते. फोलिक ॲसिडची गोळी ही सुरक्षित आहे आणि ती डॉक्टरांच्या सल्ल्याने अवश्य घेतली पाहिजे. आता Folic Acid हे बी ग्रुप ऑफ व्हिटॅमिन पैकी व्हिटॅमिन आहे, त्याच्यामुळे तो आहारातून नॅचरली पण मिळते, जसं की हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, वेगवेगळ्या प्रकारची फळं, अंडी ह्याच्यातून सुद्धा Folic Acid मिळते, परंतु त्याचं प्रमाण हे अत्यल्प असते. त्याच्यामुळे फोलिक ॲसिडचे सप्लिमेंट प्रेग्नन्सीमध्ये घेणं हे आवश्यक आहे. तर Folic Acid ही नुसती एक गोळी नसून तुमच्या बाळाच्या आरोग्याची सुरुवात आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही गर्भधारणा प्लॅन करत असाल तर फोलिक ॲसिडची गोळी जरूर सुरू करा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढे चालू ठेवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.